चिकुर्डे गावात बघितलं तर जास्तीत जास्त मानसिंग भाऊचं वार जास्त दिसतं.
त्याच्याच गावातूनच मानसिंग भाऊंना लीड मिळणार.
तो बाबा आम्ही 50% पेक्षा जास्त चिकुर्ड्यात घेणारी 100% खात्री.
आणि आम्हाला जयंत पाटील मुख्यमंत्री करायचा आहे, यासाठी आम्हाला शाला पाठिंबा देणं.
महाविकास आघाडी तुतारी तुतारी.
सत्तूभाऊचा गुलाल फिक्स आहे, फिक्स आमदार आहे.
मुस्लिम समाज पूर्ण मानसिंग भाऊंच्या पाठी 100% राहणार.
तुम्ही विरोधक असल्यावर तुमच्याकडे कोण जाईल?
तुतारी गरजेची आहे.
जर काचा सुद्धा खाली घेत नाही, निवडून गेलं 5 वर्ष येत सुद्धा नाही.
नमस्ते, S News Maharashtra जनलोक वार्तामध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आपण सध्या आहोत शिराळा विधानसभा मतदारसंघातील चिकुर्डे या गावामध्ये. या ठिकाणी आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर नमस्ते.
नमस्ते.
चिकुर्डे गावात सध्या आता विधानसभेत वातावरण कोणाचं आहे?
आता वातावरण दोन्ही पार्ट्यांचं तंग दिसते, त्यातल्या त्यात मानसिंग भाऊंचं सरस दिसते.
कशाबद्दल असं?
आता गेले 2 टर्मला ते आमदार होते ना, त्यामुळं जरा लोकांची कामं, त्याच्यामुळं त्यांच्याकडं लोकांचा कल ज्यादा आहे.
तुमच्या गावात विकास कामं झाले असं तुमचं म्हणणं आहे?
हो, झाले ते.
एखादं काम तुम्हाला आठवते का मानसिंगभाऊच्या फंडातून हे झालं?
नाही, एखादं राहणार की हो.
नाही नाही, एखादं झालेलं दाखवा.
हा, झालेलं काय आता पानंद केलेले आहे, त्या गावचे रस्ते केलेले आहेत, त्याच्यामुळे कामं विकास कामं केलेले आहेत.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की मानसिंगभाऊ सर्वसामान्य माणसांना भेटत नाही, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, सर्वसामान्य माणसांना भेटतात, एखाद्या वेळी एखाद्या 10 वेळा भेटले आणि एखाद्या वेळी भेटले नाही तर लोकांचा समज असतो की बाबा आम्हाला भेटले नाही, पण त्यामुळे काही डावलून जात नाहीत.
यात वारं खरं कोणाचं आहे जास्त?
नाही, आता हे चिकुर्डे गावात बघितलं तर जास्तीत जास्त मानसिंग भाऊचं वार जास्त दिसते.
चिकुर्डे गावात सध्या तर कुणाचं वार आहे?
मानसिंग भाऊ.
मानसिंग भाऊचं का वार आहे?
मानसिंग भाऊने सर्वसामान्यांचं काम करतात आणि सध्या चिकुर्डे गावात चांगल्या पद्धतीने त्यांनी विकास केलेला आहे. आणि लोकांना कसं आहे, आता बदल हवा आहे. मग गेल्या सरकारनं लोकांना अगदी आरमिटीला आणलेलं आहे, फार वाईट परिस्थिती करून ठेवली आहे, महागाई भरपूर वाढवलेली आहे, त्यामुळं आता बदल हवा आहे, त्यासाठी तुतारी गरजेची आहे.
तुमच्या गावासाठी मानसिंग भाऊ काय अपेक्षित आहे? मानसिंग भाऊ जर समजा आमदार झाले तर मानसिंग भाऊ ह्या गावासाठी अजून काहीतरी करावं म्हणजे असं काय आहे?
नाही, कामं तशी पूर्णपणे केलेली आहेत आणि अजून काही रस्त्याची किरकोळ कामं काय असतील किंवा आता सध्या जी काही कामं चालू आहेत ती पूर्णत्वास न्यावीत एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही. सध्या तरी कामं पूर्णपणे केलेली आहेत, अशी मनाजोगी केलेली आहेत. आणि कधीही आम्ही त्यांना फोन केला अहोरात्री कधीही तरी ते धावून येतात आमच्यासाठी.
कोण हवं असं वाटतंय आपल्या भागातलं?
दोघांनी वाटतं.
दोघांनी कसं? दोघांनी देऊन कसं चालेल? एकालाच कोणाला तर द्यायला लागणार.
मानसिंग भाऊ.
मानसिंग भाऊ. या ठिकाणी आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
सध्या चिकुर्डे गाव हे शिराळा मतदारसंघात आहे.
आहे.
आता वारं कोणाचं वाटतंय तुम्हाला?
आहे, सतीच आहे वारं.
सत्यजित.
हा.
का बरं?
हा?
सत्यजितचं का वारं?
आहे, त्यांच्या वडिलांची पुण्याई आहे म्हणून आहे.
बर.
त्यामुळं सत्तूभाऊवर आरोप करतात की लोक की सत्तूभाऊ कोणाला भेटत नाहीत किंवा काय नाहीत, याकडे कसं तुम्ही?
हो. कोण अहो येणारे ठिकाणी येणारच. तुम्ही विरोधक असल्यावर तुमच्याकडे कोण जाईल?
बर.
आपले ती जी जी माणसं आहेत त्यांना ते भेटणारच.
बर.
असं आहे की नाही?
बर. तुमच्या गावासाठी त्यांनी काय करावं असं अपेक्षा आहे? सत्तूभाऊ जर समजा आमदार झाले तर त्यांनी काय करावं तुमच्या गावासाठी असं?
काय बघ, काही रस्ते बिस्त व्यवस्थित असला आम्हाला काय देऊन घेऊन कुणाचा काय नाही बघा. हाही रस्ते म्हणा, एखाद्याची कामं गोरगरिबाची केली तर त्यात समाधान आहे. काय फायद्याचंच पाहिजे असं काही नाही.
बर. मतदारसंघात आता रस्त्याचं काय वाटतं, रस्ते आहे?
हाय खास खरकी माफ आहे.
बर. रस्ता चांगला नाही.
हा, पांदी म्हणा ही म्हणा जरा त्यांच्या ह्याच्यातनं हा.
झाले. आणि सत्तूभाऊच्या मागे तरुण वर्ग आहे का?
हाय ती सगळे तरुण वर्गच आहे.
बर.
ते हाय ती हाय ही वातावरण बरं आहे बघा.
आहे का?
हाय.
आणि सत्तूभाऊ समजा आमदार झाले, आता तुमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी काय करावं असं वाटतं तुम्हाला?
अहो प्रत्येक बघा, जरी सत्य नसते तरी मंडळाशी ते पैसे देत होते.
बर.
हे गणपती बसवायला म्हणा, ह्याला म्हणा दिले ते आम्ही जाऊन आणले ती स्वतः तर.
बर. आता लाडक्या बहिणीचं मार्ग म्हणजे आहे ना, आता लाडक्या बहिणीचा विषय चाललाय सगळीकडे.
होय.
किंवा लाडक्या बहिणी मतदान करणार
करणार का? कोण म्हणते करणार नाही ती?
ते माणसं म्हणतात की बाबा नवऱ्याचं ऐकत नाही ते, भावाचं ऐकतील का मतदान?
हा, बास नवऱ्याचं कोण ऐकतोय तवा ती?
बर. भावाचं.
नवऱ्या भावाचंच ऐकणार ते. नवरा पैसे देतोय, भाऊ देतोय नव्ह का?
बर. तर महिला समाधान आहे.
हो, माय समाधान.
गावात सध्या आता वातावरण कोणाचं आहे?
मानसिंग भाऊ.
मानसिंग भाऊचं का बरं?
70 पुढे जाणार आहे.
मानसिंग भाऊ.
हो, 70च्या पुढे जाईल.
बर.
माझा अंदाज आहे, आम्ही सगळं फिरतोय.
बर.
त्यांचा काय धोकाच आहे, यांचा काय नाही.
बर.
इथं म्हणजे त्यांच्याकडे कोण माणूसच नव्हतं प्रचाराला.
बर.
म्हणजे सत्यजित कोण नव्हतं, गावातली कोण नव्हती, ते मोकळंच होतं ते.
मानसिंग भाऊ काय असा विकास केला तुमच्या गावात?
गावात सगळे मानसिंग भाऊ शिवाय देत नाहीत म्हणतात. सगळे आम्ही व्यवहार काढलेला आहे. तुम्ही काही आमच्या 70च्या पुढे जाते बरं का. आणि आम्हाला जयंत पाटील मुख्यमंत्री करायचा आहे.
बर.
यासाठी आम्हाला शाला पाठिंबा देणं, आमच्या भागातला मुख्यमंत्री जवळच झाला पाहिजे, हे आमचं मत आहे.
जयंत पाटील साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत.
हो. गावातला कसं आहे, इथं 70पेक्षा जास्त मतदान होणार आहे गावात आमच्या बाजूने. मानसिंग भाऊच सगळे, कुठे गेला तर मानसिंग भाऊच म्हणणार आहे.
नमस्ते.
नमस्कार.
चिकुर्डे गावात सध्या आता वातावरण कोणाचं आहे?
चिकुर्डे गावात सध्या आता सत्तूभाऊंचं वातावरण आहे चांगल्या पद्धतीनं. का तर सत्तूभाऊने गोरगरिबांसाठी खूप काही केलेलं आहे आणि भाजप सरकारनं सुद्धा लाडक्या बहीण असू दे, परत शेतकऱ्यांना तुमचे सन्मान योजना असू दे, तुमची PM किसान योजना असू दे, गॅस मोफत असू दे, बाकीचं आता राज्य केंद्र लेवलला तुमचं राम मंदिर असू दे, 370 कलम असू दे, अशा काही बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या, श्रम कार्ड असू दे, पेन्शन योजना असू दे वयस्कर लोकांनी, हे ज्या काही योजना केल्या ती भाजपनं चांगल्या प्रकारे राबवलेल्या आहेत आणि भाजपचं अत्यंत चांगल्या प्रकारे काम आहे आणि सर्वसामान्य जनता भाजपच्या पाठीशी आहे. आणि आता सत्तूभाऊचं वातावरण असल्यामुळं सत्तूभाऊ 100% निवडून येणार. विरोधक कोण आहे, त्याचा काय व्यवसाय आहे ही सगळ्या जगाला माहीत आहे, म्हणण्यापेक्षा या गावाला माहीत आहे. त्यामुळे सत्तूभाऊ एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे सत्तूभाऊ 100% फिक्स आमदार आहे. त्यामुळे सामान्य जनतेला त्याचा पाठिंबा आहे आणि इथून पुढे सुद्धा विकास व्हायचा असेल तर भाजप सत्तेत येणं गरजेचं आहे. गोरगरिबासाठी भाजप चांगल्या प्रकारे योजना राबवत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने 70 वर्षी काही केलेलं नाही विकास. काँग्रेसनं सगळं महागाई करून टाकली आणि बेरोजगार वाढवला. त्यामुळं जे आज जे लग्न झालेला न झालेला वर्ग आहे त्याला कारणीभूत सुद्धा काँग्रेस सरकार आहे. भाजपने एवढी कामं केली आहेत की ही न भूतो न भविष्यतो. आणि मोदी साहेबांनी गोरगरिबांना जनतेनं खूप काही दिलेलं आहे. मोफत धान्य असू दे, कोरोना काळात सुद्धा अति कठीण प्रसंगात सुद्धा त्यांनी सहकार्य केलेलं आहे.
लाडक्या बहिणीची योजना चालू केल्या, परंतु विरोधक असं म्हणतात की लाडक्या बहिणीचे नवरा म्हणजे नवराच ऐकत नाही बायको.
ऐकणारच नाही, साहजिकच आहे. आज जर पहिल्यांदा जर ओवाळणी कुणी दिली असेल, पैसे जर त्यांच्या खात्यात कुणी सोडले असेल तर भाजप सरकारनं सोडलेलं आहे. ते त्यांच्या सन्मानाचं, त्यांच्या मानाचं ते मानधन आहे. ते एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ या नात्यानं बहिणींना ते दिलेली ती ओवाळणी आहे. त्यासाठी ती विरोधक काही म्हणू देत, ही योजना कधीही बंद होणार नाही. ज्या योजना भाजप सरकारने चालू केल्या ते कधीही बंद होणार नाही. विरोधक काही म्हणून देत, बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमचं संविधान निर्माण केलं, त्याच्यावर आज सगळा देश चालतो. तर ही संविधानाला सुद्धा कोणीही बंद करू शकत नाही, ते कलम रद्द करू शकत नाही, हटवू शकत नाही. ही एक विरोधकांचं पोकळ आभास आहे, त्यांचा फाजील ओव्हर कॉन्फिडन्स आहे. मी तर सत्तूभाऊचा गुलाल फिक्स आहे, फिक्स आमदार आहे. सर्वसामान्य लोकांच्या घराघरात सत्तूभाऊ जाऊ शकते, ती सन्मानानं तिथंवर पोचू शकते, एकमेव तोच आमदार आहे. बाकीचा आमदार काचा सुद्धा खाली घेत नाही, निवडून गेलं 5 वर्ष येत सुद्धा नाही.
का बरं?
मानसिंग भाऊंचे विकास कामे भरपूर आहेत. आता मुस्लिम समाजासाठी जो त्यांनी आता लग्न मंडपासाठी कार्यालय दिले 53 लाख रुपयाचं, जे आतापर्यंत कुठल्याच आमदार फंडातून कुठल्याच आमदाराला मिळालेलं नाही. एवढे मोठं आता मुस्लिम समाजासाठी त्यांनी <clears throat> लग्न कार्यालय मंडप उभा करून दिला आहे. रस्ते असतील की आता पुनर्वसनचा रस्ता असेल, वसाहतीमधील रस्ता असतील, भरपूर कामे असे मानसिंग भाऊंच्या फंडातून आता झालेले आहेत. भरपूर म्हणजे भरपूर काम झाले आहेत की जेणेकरून कुणाला बोलताच येणार नाही की त्यांची कामं काय झालेली आहेत. अशी इतकी कामं मानसिंग भाऊंच्या फंडातून झालेली आहेत. मुस्लिम समाज पूर्ण मानसिंग भाऊंच्या पाठी 100% राहणार, 100%.
मानसिंग भाऊ समजा आमदार झाले तर तुमच्या गावाच्या विकासासाठी आणखी त्यांना काय असं
अजून भरपूर कामे शिल्लक आहेत. आता हा रोड आहे, हा रोड आहे, खाली नदीकडली बसली वस्तीची पांदण आहेत. बऱ्यापैकी आता कामे ॲक्च्युली तयार आहेत. आता हे पाच पांडवांचा माळ्याचे पांदण चालू आहे, काम चालूच आहे ते आता ती पांदण चालू आहे. अजून भरपूरपैकी कामे शिल्लक राहिलेली आहेत आणि ते होतील आणि 100% मानसिंग भाऊंचा हा विजय 100% फिक्स आहे असणार. चिकुर्डे गावातून म्हणण्यापेक्षा 48 गावातूनच मानसिंग भाऊंना लीड मिळणार आहे.
चिकुर्डे गावात सतीश देशमुख एकच भाव, सत्तो भाव.
का बरं?
त्यांचं कारण आहे त्यांच्या वडिलांची पुण्य आहे, त्यांच्या वडिलांचं काम आहे आणि त्यांचे घरचे संस्कार, जे संस्कार आहेत ते आरेरावीचे संस्कार त्यांच्याकडे नाही आहेत. आणि त्यांच्या वडिलांचे महाराष्ट्रात देशात त्यांच्या उन्नती आहे आणि या गावात त्यांच्यामार्फत मी भरपूर काम केलेलं आहे. मी त्यावेळेला ज्यावेळेला डेप्युटी सरपंच 10 वर्ष होतो त्यावेळेला इथं गावात मला भरपूर काम करता आले. माझ्या कामात त्यानंतर आत्तापर्यंत चिकुर्ड्यात तसलं काम कोणीही गावात केलेलं नाही. माझं चॅलेंज आहे त्याला.
आरोप लोकांचा असा आरोप आहे की बाबा सत्तभाऊ कुणाला भेटत नाहीत कार्यकर्त्यांना.
नाही नाही, भेटायची काही गरज नाही. रोज भेटणार असतो तो कार्यकर्ता आणि तो नेता असतो, हे चुकीचं आहे. 12 वर्षांनी गाठ पडून पण तो त्यांच्या आत्म्यात असला पाहिजे आणि ते त्यांच्याकडे आहे. तो बाबा मी 50% जास्त चिकुर्ड्यात घेणारी 100% खात्री आहे.
नमस्कार.
आपल्या चिकुर्डे गावात सध्या आता वातावरण कोणाचं आहे?
मानसिंग भाऊ.
मानसिंग भाऊ. का बरं?
विकास केला, चिकुर्ड्याला भरपूर निधी दिला आहे.
बरं, जसं की म्हणजे असा कोणता मोठा निधी आलेला की
हा निधी अंतर्गत रस्ते असतील, लोकांच्या अडचणी असतील किंवा असं बरेच छोटे मोठे कामं केलेले आहेत.
कुणाचं वातावरण आहे?
आता चिकुर्डे गावामध्ये वातावरण सांगायमध्ये अगोदर मी कामाबद्दल बोलणार. ज्या देशमुख साहेबांनी चिकुर्ड्याचा कायापालट केला, एक काळी असा प्रसंग आलता की स्टरलाईट प्रकल्प हा एक प्रकल्प आपल्या चिकुर्डेच्या भागामध्ये होणार होता. त्या दरम्यान मोठं चळवळ झाली. त्या चळवळीनंतर तो स्टरलाईट प्रकल्प बंद झाला. हे काम आहे देशमुख साहेबांना बऱ्याच वेळेला चिकुर्डे गावात महापूर आल्यानंतर अनेक गोरगरिबा लोकांचं त्यांनी म्हणजे मदत केलेली आहे, धान्य दिलेलं आहे, त्या लागणारं वस्त्र, अन्न वस्त्र निवाऱ्याची व्यवस्था देशमुख साहेबांनी त्यावेळी केली. आज रोजी त्यांच्या पैशामध्ये त्यांच्या मुलग्याचं आमदार व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते ह्या वेळेला पूर्ण होणार. गावामध्ये चिकुर्डे गावामध्ये पुढारी एका बाजूला आहेतच, त्याबद्दल काही माझं दुमत नाही, परंतु सर्वसामान्य जनता ही भाजपच्या वेगवेगळ्या योजनेनुसार त्यांच्या कामानुसार त्याची पोचपावती ही सतीश भाऊच्या बरोबर त्यांना त्याचा फायदा होणार आहे, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही.
आता वातावरण आहे ज्याच्या ज्या पद्धतीने जो तो प्रचार करत आहे, परंतु जनतेचं मत यामध्ये सर्वसाधारण हे भाजपकडं वळलेलं आहे. अजून जर सांगायचं म्हटलं तर सत्यजित भाऊ हे असं नेतृत्व आहे की हुशार आहे, त्याचं क्वालिफिकेशन आहे, त्याबद्दल त्यांनी एखादा मुद्दा मांडायचा म्हटलं सभागृहामध्ये तर त्याचा अभ्यास आहे. आणि एक म्हण आहे आपल्याकडं, जे पेरल ते उगावतं, त्या म्हणीप्रमाणे हे त्यांचं पुढं रोप चालावं यासाठी ही जनता आज चिकोड्यातली सर्वसामान्य जनता असू दे आणि कोणी असू दे, काय गोपनीय काय बाबी असतील याप्रमाणे चालणार आहे. यामध्ये सतीश भाऊचा विजय हा 100% आहे, यामध्ये तीळ मात्र शंका घेण्याची गरज नाही असं मला वाटतं.
आज या ठिकाणी खरं वास्तविक 2024ची विधानसभा निवडणूक लागलेली आहे आणि खऱ्या अर्थानं या वाळवे तालुक्यातील 48 गावावर स्वर्गीय लोकनेते आणि सहकार महर्षी वाकुर्डे बुद्रुकचे शिल्पकार फतेसिंगराव नाईक आप्पा यांचा पूर्वीपासून या गावाशी संपर्क आहे आणि आप्पांच्या पश्चात या ठिकाणी विश्वास कारखान्याचे अध्यक्ष झाल्यानंतर आणि आमदार झाल्यानंतर आदरणीय मानसिंगराव नाईक भाऊ यांनी फार मोठा संपर्क ठेवलेला आहे आणि विकासाची फार मोठी गंगा या ठिकाणी 48 गावात कुठलाही भेदभाव न करता प्रचंड विकास कामे या 48 गावात आणि चिकुर्डे गावात केलेली आहेत. त्यामुळं या येथील सुज्ञ जनता एक नाईक कुटुंबातील आणि आमदार म्हणून नव्हे तर विकासाचा फार मोठा एक अजेंडा घेऊन या ठिकाणी 10 वर्षे मानसिंगभाऊ इथं कार्यरत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं औद्योगिकीकरण करून या विभागातील तरुणांच्या हाताला काम कसं देता येईल याचं सुद्धा सातत्य भाऊंनी ठेवलेलं आहे. त्यामुळं या मतदारसंघात युवक असून देत, गोरगरीब जनता असून देत किंवा जनता असून देईल, या ठिकाणी मानसिंग भाऊंच्या पाठीमागं फार मोठ्या ताकदीनं उभा राहणार आहे.
सत्यजित भाऊ देशमुख.
का बरं?
त्यांचे वडील शिवाजीराव देशमुख सभापती होते, मंत्री होते, त्यामुळं त्यांनी कामाचा विकास केलेला आहे. आणि आता ह्या चालू परिस्थितीला जो काही कामाचा मंत्री पदावर नसताना जे काही काम त्यांनी केलेलं आहे ते उल्लेखनीय केलेले आहे. या चिकुर्डे गावामध्ये ज्या काय दूध संस्था आहेत, म्हणजे जवळजवळ 25-30 वर्षापूर्वी या सगळ्या शिवाजीराव देशमुख साहेबांनी रजिस्ट्रेशन करून या गावामध्ये आणले. आणि पूर्वीचे जे काँग्रेसचे जे येथील पदाधिकारी कोण होते त्यांना ते पक्षाच्या दृष्टीनं सर्व काही सहकार्य करत होते आणि आता सत्यजित हा होतकरू आणि कार्यतत्पर असणारा उमेदवार आहे, त्यामुळे सत्यजितचं वारं यावेळेला आहे.
वारणा पट्ट्यात विनय कोरे सावकारांनी पाठिंबा दिलाय, तर त्याचा फरक पडेल असं वाटतं?
हो, त्याचा नक्की फरक पडणार, नक्की फरक पडणार. त्यांचे कर्मचारी वगैरे इथं आहेत ना, त्यामुळे त्याचा फरक पडणार.
पहिल्या मतदाराच्या टाइम ह्याच्या इलेक्शनचं आणि आत्ताच्या इलेक्शनमध्ये काय फरक जाणवते तुम्हाला?
नाही, आता ही मीडिया आल्यामुळं प्रत्येकाच्या घरी उमेदवाराचं चिन्ह जाते. पूर्वी जात नव्हतं, आवाज ऐकून ज्या स्पीकरवरून करतो. आता मीडिया असल्यामुळे व्हॉट्सअपवरून प्रत्येकाला त्याचं कार्य, त्याचं काम हे सगळं घरोघरी जाते. त्यामुळं आत्ताच्या आणि त्याच्या पूर्वीच्यामध्ये फार फरक आहे. लगेच इमिजिएट आज सकाळी सभा झाली की दुपारी संध्याकाळी 12 वाजता त्याचं हे जाते, मेसेज जातोय लोकांच्याकडे.
सर,
आपल्या चिकुर्डे गाव सध्या आता कोणाचं वातावरण आहे?
सत्यजित भाऊ.
सत्यजित भाऊ का बरं?
का बरं म्हणजे ते भाजपमधून कार्य करलं आहे. महाराष्ट्रात त्यांनी विविध उपक्रम राबवले आहेत, जसेच लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणीतून महिलांना महिन्याला 1500 रुपये देतात. त्या 1500 रुपयातून महिला विविध कार्य करतात, त्यांचा स्वतःचा उद्योग सुरू करतात किंवा ते अनेक त्यांच्या अडचणी किंवा त्या घराला थोडाफार हातभार लावतात.
सगळं लाडक्या बहिणी
नक्कीच त्यांनी एवढी मदत केली आहे. म्हटलं आता इथून पुढे जे सरकार आलं त्यांनी आता काय केलेलं नव्हतं. मग आता ह्यांनी ही सुरुवात केल्यापासून दुसऱ्या सरकार उभं राहिले की आम्ही ही मदत करतो, ती करतो, या योजना आणतो, त्या योजना आणतो, पण आजपर्यंत काही केलेलं नाहीये. मग आता जे बीजेपीने केले त्याचा फायदा महिलांना झालेला आहे, तसेच या भागातील लोकांना झालेला आहे.
सत्यभाऊची तुमची कधी अशी म्हणजे भेट झालेली का?
हो सर, झाली भेट झाली.
सर्वसामान्य कार्यकर्त्यांना असं म्हणतात किंवा भेटत नाही सत्यभाऊ?
नाही नाही, तसं काय नाही. मध्येच परवा ते आलेले इथं, ते तेव्हा ते सगळ्यांना भेटून गेले आवर्जून.
तुमच्या समाजकार्यात इथं काय असं केलं की त्या समाज म्हणजे तुम्ही मागं राहणार असं?
नाही सर, त्यांनी आम्हाला हे आमचं सभागृह उभा केलं, समाज मंदिर. आमच्या समाज मंदिरासाठी त्यांनी त्यांच्या काळात जेव्हा होता तेव्हा ते समाज मंदिर बांधलेलं आहे. त्याचा फायदा आमच्या समाजातील लोकांना झाला. आमच्या समाजातील विविध कार्यक्रम आम्ही त्या सभागृहात करतो.
चिकुर्डे गावात वातावरण म्हणलं तर सत्तूभाऊंचं चांगलं वातावरण आहे आणि सत्तूभाऊंनी बरीचशीच कामं इथं केलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांचं वातावरण चांगलं आहे.
बहिणीचं जी योजना आहे इथे सर्वांना मिळालं त्याचा लाभ?
हा, सर्वांना मिळाले आणि आम्हीच ते फॉर्मही भरलेले आहेत मग त्यांचं लाडक्या बहिणीचं, त्याच्यामुळं सगळ्या महिलांना ते पैसे लाडक्या बहिणीचे मिळतात.
लाडक्या बहिणी सत्तूभाऊ मागे उभा राहणार का नवऱ्याचं ऐकणार? नवरा तिकडे सांगत तिकडे
नाही नाही नाही, लाडक्या बहिणीसाठी आम्ही सत्यजित भाऊंनाच त्यांच्याच पाठीमागे उभा राहणार आहे. नवरं काय कुठंही कोण सांगतील हे करा, पण त्यांनी सहकार्य केले. आज अशी ही संधी अजिबात महिलांना मिळाली नव्हती की. आणि कसं आहे, कामाधंद्याला बायका जायच्या, कामाधंद्याला जाऊन घरातला हे घरातले म्हणजे परिस्थिती बायका ही करायच्या, गोरगरीब बायका होत्या. आता तसं जसं लाडक्या बहिणीचे पैसे आले तसं जरा बायकांना हातभार लागलाय.
सत्यजित भाऊ देशमुख.
सतीश भाऊने बरीच कामं केल्यात, आमच्या समाज मंदिरासाठी सहकार्य केलेलं आहे. इकडे तिकडे गोरगरिबांचे काहीतरी कामं घरकुल बेरकुलचे असले की त्यांचं कार्यकर्ता मंजूर करून देतात. त्यांची बऱ्यापैकी आमची कामं होतात त्यांच्याकडून.
सत्तूभाऊला असं म्हणतात की ते भेटत नाही ते लोकांनी.
नाही नाही, सर्वसामान्य माणसाला सुद्धा भाऊ भेटतात. भाऊंना कुठल्याच गोष्टीचा गर्व नाही.
तू भेटलायस का?
भेटलोय भाऊ.
भाऊचं तुझं भेटणं झालं?
होय.
सत्यभाऊ.
का बरं सत्तूभाऊ?
सत्यभाऊने चिकुर्डे गावासाठी खूप झटल्याचं काम केलं. हे आपला समाज म्हणून त्यांनीच बांधून दिला आहे. अशा कधी बी आडअडचणी देतात ते, कधी पण मैत बेद असल्या सुखादुखात कायम सहभागी होते त्यांच्या. होय.
आणि तुम्हाला असं काय अपेक्षा आहे सत्तूभाऊकडून किंवा त्यांनी करावं आमच्या समाजात?
ती आमच्या समाजाची त्यांनी कमान करावी त्यांनी. तो भाऊच्या जे वडील आहेत त्यांच्या आमच्या पहिल्यापासून पुण्य आहे. आमच्यातल्या समाजासाठी त्यांनी काम बिम दिले ते असे भरपूर. तेव्हा आमचं मत फक्त सत्यजित.
महाविकास आघाडी. हो.
का बद्दल?
कामं केलेले आहेत आमचं बी. आता शादीखाना तिने 50 लाख रुपये मंजूर केले मानसिंग भाऊंनी. हा, मानसिंग भाऊंनी मंजूर केलेलं आहे. तर इथं बऱ्यापैकी आहे, बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच आहे. 90% पुढं आहे चिकुर्डे गावात. हो.
मानसिंग भावावर असा आरोप केला जातो किंवा मानसिंग भाऊ सर्वसामान्य लोकांच्यात मिसळत नाहीत किंवा काय नाही, ह्याकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, मिसळतात की आम्ही कधी बघतो ते येत असतात. आमच्या इथं गणेश मंडळ आहे म्हणा, गावातले दोन्ही पार्ट्यांची सगळ्यांची येऊन भेट घेऊन जातात ते.
भेटीगाठी.
भेटीगाठी येऊन घेऊन जातात, काय अडचण नाही त्यांची.
वारं म्हणा का सध्या कुणाचं जास्त
वारं महाविकास आघाडी, तुतारी.
तुतारी.
तुतारी.